हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला कढीपत्ता पौष्टिक ताजा अगदी स्वच्छ करून घेतलाय, धुवून घेतलाय. हिरवी मिरची आहे, तर याला आपल्याला तळलेली कढीपत्ता आणि हिरवी मिरचीची आपल्याला हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता जे आहे ते आपल्याला तळलेली चटणी करायची आहे. तर त्यासाठी आपण हे मिरच्या मिक्सरमधून काढून घेऊ. आता त्यासाठी आपण हे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हा कढीपत्ता, हे दोनदा फिरवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला राहिलेलं साहित्य टाकायचं आहे. आता हे आपण चांगलं भरड करून घेतलेली आहे, थोडी मोठी मोठी भरड. तर ह्याला दोन चारदा मिक्सरला फिरवलं आहे आपण, त्यामुळे ही अशी छान भरड झाली. कारण कढीपत्ता होतो पण मिरचीला थोडा वेळ लागतो. तर तुम्ही ती मिरची जी आहे ते तुकडे करून टाकले तरी चालेल, म्हणजे पटकन होईल. तर मी तुकडे करून टाकले नव्हते म्हणून मी दोन चार वेळेस फिरवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण डाळवं टाकू, याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकू, याच्यामध्ये आपण थोडेसे तीळ टाकून घेऊ, याच्यातले ठेवू शिल्लक. ही जिरे टाकणार आहोत आपण याच्यामध्ये थोडेसे. जिऱ्यानं चव खूप छान होते. थोडासा गूळ घालू आपण. एक लिंबू छोटं जे आहे ना आपण चिरून घेतलेलं आहे एक लिंबू, हे लिंबू आपण पिळून त्यामध्ये घालूया. हा लिंबाचा रस आपण काढून घेतलाय त्या छोट्या एका लिंबाचा. आपण थोडंसं याला घालू चवीपुरतं मीठ, थोडं शिल्लक ठेवू. याला एकदा मिक्सरमधून काढायचं आपल्याला, एकदा दोनदा छान फिरवून घेऊ. गॅस चालू केलेला आहे आपण, पॅन ठेवला आहे, अर्धी पळी आपण तेल टाकलेलं आहे. आपण दोन मोहऱ्या टाकून बघू तेल तापले का. आपलं तापलेलं आहे, याच्यात मोहरी टाकू. आपल्याला तळलेली चटणी करायची आहे. गॅस लहान करूनच आपण करू. जिरे टाकू, एवढ्या 2 चमचा जिरे. हिंग टाकून घेऊ, एवढा 1 चमचा हिंग टाकलेला आहे आपण. आणि हे आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्याचं जे आत्ता आपण मिश्रण काढलं ते मिश्रण टाकून घेऊ. आपल्याला ही चटणी तळून घेता येणार. ही अशी छान तेलामध्ये तळून, तुम्ही कमी जास्त तेल टाकू शकता.
आपण याला टाकू थोडीशी जिरेपूड आणि असं छान आपली कढीपत्ता आणि हिरवी मिरचीची तळून चटणी तयार झाली. तुम्ही कमी जास्त तेल टाकू शकता मैत्रिणींनो आणि प्रेक्षक. मी तेल कमीच टाकते. आपली ही तयार चटणी झालेली आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरचीची तळून चटणी तयार झालेली आहे. तर अशी तुम्ही नक्की बदल म्हणून मैत्रिणींना करू शकता प्रेक्षक आणि माझ्या मैत्रिणी. तर अशी नक्की करून खा. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप ही छान लागते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.